इगतपुरी तालुक्यातील उपक्रमशील शाळा या जिल्हा परिषद बावली खुर्द प्राथमिक शाळेला पुरस्कार देण्यात आला. यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी भावली खुर्द शाळेच्या उपक्रमाविषयी मुख्याध्यापक आणि शिक्षकांचं अभिनंदन केलं. अतिशय दुर्गम भागातील शाळेतील या शाळेला पुरस्कारानं गौरविण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापकांनी आणि शाळेतील सर्व शिक्षकांनी नाशिक जिल्हा पदवीधर प्राथमिक शिक्षण सहकारी संस्था मर्यादित नाशिक यांचे आणि सर्व संचालकांचे आभार मानले. इगतपुरी बावली खुर्द या शाळेचे मुख्याध्यापकांनी शाळेविषयी आणि विविध उपक्रमांविषयी अधिक माहिती दिली आहे.
अ, उपक्रमशील शाळा अ, जिल्हा परिषद भावली खुर्द आणि नांदगाव सदर केंद्रातील इगतपुरी तालुक्यातील अतिशय दुर्गम भागातील अशी आमची ही भावली खुर्द शाळा, या शाळेला हा जो उपक्रमशील पुरस्कार मिळाला त्याबद्दल आम्ही प्र सर्वप्रथम या अ, प्राथमिक प पदवीधर प्राथमिक शिक्षक अ, पतसंस्थेचे खूप खूप आभारी आहोत. खरं तर अ, हा पुरस्कार मिळून आमच्या शाळेचा जो गुणगौरव केला त्याबद्दल आम्ही अ, सर्व स्टाफ आणि अ, केंद्राच्या वतीने या अ, पतसंस्थेचे खूप खूप आभारी आहोत.